G nine Marathi, आवाज जनसामान्यांचा. इंदापूर पंचायत समिती येथे महाराष्ट्र राज्याचे कृषिमंत्री दत्तात्रय भरणे यांच्या हस्ते आज एकशे अकरा सायकलींचे मुलींना वाटप करण्यात आलंय. सायकल बँक लोकार्पण सोहळा आज इंदापूर पंचायत समिती येथे पार पडला. कृषिमंत्री दत्तात्रय भरणे यांनी म्हटले की आज एकशे अकरा सायकलींचं वाटप मुलींना केल्यामुळे मनापासून आनंद होत असून आज अधिकाऱ्यांना देखील शांत झोप लागेल, कारण दुसऱ्यांसाठी काम केल्यानं मनाला एक प्रकारचं समाधान वाटतं. भविष्यात तालुक्यातील पाचवी ते सातवी पर्यंतच्या सर्व मुलींना एक हजारच्या आसपास सायकल वाटप करण्यात येतील असे देखील कृषी मंत्र्यांनी आश्वासित केलंय. महाराष्ट्र राज्याचा कृषी मंत्री छत्री घेऊन बांधावर उभा राहून जनतेसाठी काम करणार आहे असे ते शेवटी सांगण्यास विसरले नाहीत. पहा कृषी मंत्री दत्तात्रय भरणे काय म्हणाले ते.
आज हे सायकलचा आधार भविष्याला आकार हा उपक्रम पुणे जिल्हा परिषदेचे सीओ गजानन पाटलांच्या संकल्पनेतून आज आपल्या इथं साकारतोय. कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले आपले सर्वांचे जिल्ह्याचे नेते प्रदीपदादा गारटकर, जीवन बनसोडे साहेब, गट विकास अधिकारी खुडे साहेब, सीओ ढगे साहेब, हनुमंताबा कोकाटे, अतुल झगडे, दीपक जाधव, बाळासाहेब ढवळे, पंचायत समितीचे राऊत साहेब, दत्तामामा घोगरे, शिवाजीराव तरंगे, मनोहरबाबा भोसले, दिलीप बापू पाटील, प्रशांत पाटील, बाळासाहेब व्यवहारे, दीपक रायकर, सीमाताई काळंगे, सर्वच पंचायत समितीचे सगळे आमचे शिक्षक शिक्षिका, सगळे अधिकारी कर्मचारी, ग्रामसेवक, विद्यार्थी, पत्रकार, मीडियाचे प्रतिनिधी, उपस्थित सर्व बंधू आणि भगिनींनो, एक खरा माणसाच्या आयुष्यामध्ये आनंद केव्हा मिळतो? जे ज्यावेळेस आपल्याकडं असतं आणि आपल्याकडे असणाऱ्यामध्ये आपण ज्यावेळेस त्यातलं थोडं दुसऱ्याला देतो, जो गरजवंत आहे त्याला एखाद्या गोष्टीची गरज आहे आणि त्या गरजवंत गरज असणाऱ्या माणसाला जर आपण दिलं तर त्या माणसाला किती आनंद होतो, त्यांच्या चेहऱ्यावरती किती प्रसन्नता दिसते. हे खुडे साहेब, आज तुम्ही सायकल दिल्यानंतर निश्चित प्रकारे माझ्या झेडपीच्या शाळेतील मुलीवरचं जे हास्य, त्यांचा जो आनंद आम्हा सर्वांना दिसल, ह्याच्या शेवटी आयुष्यामध्ये काय हे आयुष्यामध्ये खुडे साहेब सर्वांना तुम्हाला मी सांगतो, काम करताना प्रत्येकाला आज तुम्हा सर्वांना काम आहे, दाम आहे, तकतक आहे, धकधक आहे, सगळे तुम्हाला कष्ट आहे, तुम्हाला अडचण आहे, परंतु या अडचणीतनं कुठंतरी माणसाने माणसाच्या आयुष्यामध्ये कुठंतरी एक दुसऱ्याला मदतीचा हात दिला आणि जे झोपताना समाधान मिळतं ना खुडे साहेब, तुम्ही आणि तुमच्या ग्रामसेवकापासून शिक्षकापासून आज संध्याकाळची तुमची झोप बघा, आज तुम्हा सर्वांना इतकी समाधानाची झोप लागेल. अरे आम्ही काहीतरी लोकांसाठी आमच्या तालुक्यातील झेडपीच्या शाळेमध्ये शिकणाऱ्या मुलींसाठी काहीतरी केलंय, काहीतरी आम्ही समाजाचं देणं लागत होतो आणि ते देणं थोड्या प्रमाणामध्ये आम्ही देण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे तुम्ही पंचायत समितीच्या माध्यमातून निश्चित प्रकारे केलेलं आहे. शेवटी मी तुम्हाला नेहमी सांगतो, आयुष्यामध्ये प्रत्येकाला या आयुष्यामध्ये हे स्पर्धेचं युग आहे, तकतक आहे, धकधक आहे, प्रत्येकाला त्रास आहे, सुख आहे, दुःख आहे, त्यामुळे प्रत्येकाला असं असं सगळ्यांचं सारखं असतं. त्यामुळे या जीवनामध्ये आपण हे असं जर वाटून घेतलं तर निश्चित त्याचा फायदा हा आज तुम्ही मुलींचा घेतलाय. भविष्यामध्ये मी मित्र इथे सगळे आमचे राज्यकर्ते इथं जेव्हा आमचे नेते मंडळी पण आहेत, ह्यांनी सुद्धा प्रत्येकाने जेवढं आपल्याकडून लोकांना देता येईल, समाजाच्या जेवढं आपण मदतीला आपल्याला मदत करता येईल तेवढा करण्याचा प्रयत्न केला तर तो एक आनंद वेगळा असतो. आणि आज हा तुम्ही कार्यक्रम निश्चित प्रकारे घेतलेला आहे. कार्यक्रम एकशे अकरा सायकलीचं एकशे अकरा सायकलीचं सोडून द्या, आज तुमच्या एकशे अकरा सायकलीचा मेसेज हा तालुक्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये जाणार आहे. आज इथे दोन अधिकारी इथं आज पंचायत समितीचे इथं सीओ आहेत नगरपालिकेचे, तिथं तहसीलदार आहेत. तर निश्चित प्रकारे शेवटी तुम्ही ग्रामसेवक पंचायत समितीचे अधिकारी कर्मचारी करतात म्हणल्यानंतर महसूलच्यांनी का करू नये, महसूलच्यांनी केल्यानंतर नगरपालिकेने का करू नये, नगरपालिकेने केल्यानंतर माझ्या कृषी विभागाने सुद्धा का करू नये, की शेवटी जेणेकरून प्रत्येकाने प्रत्येकाच्या मदत ही केली पाहिजे आणि ती मदत भविष्यामध्ये निश्चित प्रकारे तुम्ही सर्वांनी करसाल. आज कार्यक्रम खूप वेगळा आहे. मी तुम्हाला एवढं सांगतो, मगाशी बीडीओ साहेबांनी एक इच्छा व्यक्त केली की जे आपले आपण झेडपीचा जर सगळ्या मुलींचा जर आपण हे दोन तीन नावं घेतल्यानंतर त्यांच्याकडून आपण ते हे तर हे तर भरून काढूच, परंतु येणाऱ्या काळामध्ये आपल्या तालुक्यामध्ये जे हायस्कूलमध्ये मुली शिकतायत पाचवी ते सातवी, त्या मुलींची संख्या साधारणतः किती होते? एक हजाराच्या आसपास होते. साधारणतः त्या मुलींसाठी भविष्यामध्ये सायकल देण्याचा प्रयत्न माझ्यासारखा कार्यकर्ता भविष्यामध्ये येणाऱ्या दिवसामध्ये प्रामाणिकपणे करील.
G nine मराठीसाठी बबनराव धायतोंडे, इंदापूर.